श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती आणि स्वामींचे आलेले सुंदर सुंदर अनुभव, आणि हेच अनुभव आपल्या चॅनलवरती स्वामींचे अनुभव शेअर होतात आणि प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी आले आणि त्यानंतर त्यांचे आयुष्य कसे बदलून गेले हे प्रत्येक भक्ताने आपापल्या शब्दामध्ये सांगितलेले अनुभव आहेत. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्या ताईंनी अगोदर देखील आपल्या चॅनलवरती अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या ताई या विरार येथील आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे चमत्कार केलेले आहेत, चला तर मग ते ताईंच्या आयुष्यात झालेले स्वामींचे चमत्कार ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई.
हा, मी विरारवरून बोलते.
कोणतं?
विरारवरून बोलते. मागे दिलेले ना मी अनुभव.
हा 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 हा.
दादरला कामाला होते म्हणून अनुभव दिलेले.
हो हो हो, बोला ना ताई.
हो हो. अहो बरेच दिवस अनुभव द्यायचा होता मला.
हा हा.
गेल्या शनिवारी ना.
आता तुम्ही अनुभव शेअर करणार आहे का?
हा.
अनुभव शेअर करणार आहे का?
हो, अनुभव सांगायचे.
बरं बरं, चालेल. नाव सांगायचंय का ताई?
नाही नाही ताई, सध्या तरी नाव नाही.
बरं
मी सांगेन तुम्हाला नाव एकदा, पण सध्या तरी नाही सांगत.
बरं बरं बरं.
मध्ये पण तुम्हाला अनुभव दिलेला मी एक.
हो हो, दिलाय. आवाज आहे तुमचा ओळखीचा.
हो हो. पहिले बरेच दिवस फोन नाही काय नाही. आता सगळं ते दत्ताचं चाललेलं आहे ना.
हा हा हा. मग आता तुमचा जिल्हा तालुका काय सांगायचा?
उद्या आहे ना दत्त मी मुंबईमध्येच आहे.
बरं, मुंबईच्या ताईंचा अनुभव सांगेल.
विरार विरार विरार.
विराट, बरं, विराट. चालेल चालेल.
ते आहे ना, शनिवारी आहे ना ताई.
हा
मी शुक्रवारी रात्री सगळं करते ना, उपासना करते. गुरूंचं ते गुरुचरित्र आहे ना.
हा, गुरुचरित्राचं पारायण चाललंय का?
हा हा हा. ते वाचते ना मी. ते तीन तीन भाग एका दिवशी करायचे असतात ना.
हा, मग ते स्वामी चरित्र सारामृत ताई.
हा ते ते करते. आणि आता ते दत्ताचे चालू आहे माझ्याकडे.
हा हा.
3 दिवसाचे घेतलं मी ना, ते उद्या 3 दिवस होतील.
बरं बरं. हा
हा, तर ते गेल्या शुक्रवारपासून मी चालू केलं ते वाचायचं. त्याच्यात मी ते त्याच दिवशी मी दत्ताचं पण ते आहे ना, दत्तांचं दिलेलं आहे गुरुचरित्र असं काहीतरी आहे नाव, वाचायला येत नाही ना दत्ताचं पुस्तक.
हा. गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायण ना?
हा हा हा.
बर.
ते ते मी चालू केलं शुक्रवारीचा.
हा हा.
आणि एक असं त्यांचं काहीतरी हे होतं ते वाचलं. आणि मी रात्री झोपली ना ताई, तर बरोबर ना ते स्वामींचं वरचा तोंडाचा भाग आहे ना, केस वगैरे काही नाही, मध्ये टिक्का तेवढा होता ते विभूतीचा गोल लागलेला.
हा हा हा.
आणि आपण डाव्या हाताला ना मधल्या भागात मला ते स्वामी दिसले.
अरे बापरे.
हो.
विभूतीमध्ये दिसले का?
विभूती लावलेली होती डोक्याला त्यांच्या टिका, लाल टिका वगैरे काही नव्हता, विभूतीचा टिका होता.
हा हा. हा हा.
आणि असं केस वगैरे काही नाही, पण ते स्वामींच हे झालं मला भास.
दर्शन झालं तुम्हाला त्याच्या
4 वाजता.
पहाटे?
4 वाजता, पहाटे 4 वाजता.
म्हणजे स्वप्न पडलं का तुम्हाला, म्हणजे साक्षात दिसलं असं?
दिसलं. मी जागी पण झाली ते बघितल्यावर.
अरे बाप. हा हा.
हा, मग मी झोपेतच होती ना, परत मी झोपली.
हा हा. अरे वा.
झोपली तर मी बोलले, अरे आज स्वामी मला दिसले, म्हणजे माझी पण नाही हा या गोष्टी.
हा हा.
आणि मी झोपून गेली. झोपून गेली ना तर माझ्याकडे एक ती स्वामींचीच करते ना, जेवण करायला येते ती.
हम्म हम्म.
हा, तिने 5 वाजता ना मला हाक मारला परत.
हा.
ओ मावशी, म्हणजे तिच्या आवाजात आवाज आला मला 5 वाजता.
हा हा.
4 वाजता हे स्वप्न पडलं, 5 वाजता ते.
अरे वा.
हा, म्हणजे ती सवाशीण आहे, पण ते स्वामींचंच करते सगळं.
हो बरोबर. हा हा. अरे वा.
हा, तिच्या अंगात वारं पण आहे, बायांचं स्वामी आहे, पण तिला स्वामींवर येते.
हा हा. हम्म हम्म. मग तुम्ही
हा, बोला.
तुम्हाला स्वामींचं दर्शन झाल्यानंतर तुम्ही फोटो काढला का त्याचा?
नाही ना, म्हणजे मला असं ते रात्री ना, आता आपण उशाखाली हात घेतो ना, तिथून उशाला माझ्या स्वामी उशाला येऊन असं म्हणजे दिसले मला स्वप्नामध्ये.
हा हा. हम्म. हा. स्वप्नामध्ये.
स्वप्नामध्ये दिसले.
हा हा हा. मी म्हंटल, मला वाटलं की तुम्हाला असं साक्षात दर्शन झालं.
हा, नाही नाही नाही, म्हणजे उशाला डोक्याच्या वरती होते ते, की मला ते दिसले समोर, हात असा वरती वगैरे केलेला, आशीर्वाद देतात असं.
हा हा हा. अरे वा. हा हा. आशीर्वाद दिल्यासारखा होता का?
हा, सारखा झाला. हा, त्यांचा चेहरा माझ्या अजून डोळ्यासमोर आहे त्यांचा, स्वप्नात दिसले पण.
अरे वा. <laughs> हा.
आणि नंतर
कधी कधी एखादं स्वप्न असं असतं की साक्षात घडल्यागत समोर वाटत असते ताई.
म्हणून आणि मग मला जागच होती, मग झोपली नाही मी.
ताई.
हां.
पण आता हा
ब्रह्ममुहूर्तावरतीच म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरच स्वप्न पडलं ना, किती छान.
हा येस, चांगलं असतं ते ना.
हो, हो, हो.
ते आता स्वामी चरित्र सगळं चालू करते ना, मी केलंय ना.
हो, हो. आणि तुम्हाला ते स्वप्न पडल्यानंतर तुम्ही डोळे उघडून पाहिले तेव्हा ते तुम्हाला समोरच दिसले ना?
हा. नाही, असं काही दिसलंच नाही मला पण नंतर.
हां, हां. म्हणजे फक्त स्वप्नातच दर्शन दिलं.
हा, स्वप्नातून दर्शन दिलं त्यांनी.
अरे वाह! हां.
माझ्या मनी त्यांनी पण नव्हतं ते सगळं काय.
हां, हां. हां, हां.
हा, पण मला असं वाटलं हा बा स्वामींनी दर्शन दिलं. ते आपण सगळे अनुभव वगैरे बघतो ना, तर असं आपल्या मनात असतं ना सगळं, स्वामी मला कधी दर्शन देणार.
हं. हो, हो, हो. हो.
तर मी बोलली मी वाट नाही बघणार, त्यांना तरी द्यायचे तेव्हा देऊ दे. पण तेवढं तरी त्याला दिसलं ना मला, बरं झालं.
हो, हो.
मी तेवढं तर शांती आहे.
<chuckles> हो ना, ते दर्शन हां, दर्शन दिलं ना तुम्हाला स्वामींनी.
<laughs> स्वामी दिसले. <laughs> बस, माझ्या डोळ्यासमोर असली येते ते.
हो ना, हो.
आणि असं काय करायला गेली ना मी तर स्वामींनाच घेऊन जाते बरोबर.
हां, हां.
<laughs> कारण काय बघा, मी त्यांच्याकडे काय मागत नाही, मी स्वामींना घ्यायचं, मला तुम्ही दिलात ना त्याच्यातच मी खुश आहे.
अरे वाह!
तुमचं हे काम पण आहे, मला स्वामींमुळे मिळालेलं आहे.
हां, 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 हां. किती छान ताई.
हा, त्यांच्याच मंदिरात गेली ना तिकडे दादरला, अंधेरीला वगैरे, तिथून मला दुसऱ्या दिवशी एक काम मिळालं.
हं. हां. अरे वाह!
मग तर मी जात नव्हती कधी.
हां.
आता 2 वर्ष झाली मी एका कामावर आहे.
हां, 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 हां.
हा, तर मला असं हा
तिथली लोक तिथली लोकं स्वामी सेवेकरी आहेत का?
हो, नाही नाही, ती फारशी ती जेवण करायला बाई येते ना, ती स्वामींचं हे.
नाही का? हं. हां, हां, हां.
हा, आणि बाकी आपण काय खाली मंदिरात वगैरे जाते ना मी स्वामींच्या.
हां.
हा, आता गेल्या गुरुवारी जाऊन आली, आता उद्या जाणार.
हां, हां. अरे वाह! आणि आता दत्तगुरूंची सेवा तुम्ही चालू केली ना, गुरुचरित्र पारायण.
गुरुवारचं जाते मी. हा, केले केले. हा, गुरुचरित्र आणि ते चालू केलं आणि ते स्वप्नातच आलं माझं ते मंदिर.
त्यामुळे हां. अरे वाह! म्हणजे ते स्वप्नात म्हणजे तुम्हाला भेटायलाच आले ताई.
हा, मला तर असं भारी वाटते ना लय.
हां. <chuckles> नाही स्वामी हां.
<laughs> आता हा मोबाईल बघा हे होतोय, आता आपण बोलतोय ना तर जरा पण झालं नाही. आणि सिरियल वगैरे बघताना 10 वेळा बोट लावायला लागतं.
<laughs> तर तुम्ही आता स्वामी हो ना, तुम्ही स्वामींविषयी बोलताय ना.
हा, हे स्वामी आहेत ना ते. <laughs> हो, मग त्यांचे <laughs> त्यांचं हे झालंच पाहिजे ना फक्त.
मग बंद कसं होईल सांगा बरं? हो ना, हो ना.
हा, मग ते आता उद्या उद्या.
मग गुरुचरित्राचं पारायण चालू असलं ना ताई, की स्वामी येतात भेटायला आपल्या भक्तांना.
हा, अच्छा, ते काय जण सांगतात तुझ्या म्हणजे.
म्हणून तर ते तुम्हाला भेटायला आले ना.
हा, आणि ते हे मी केलंय ना चालू, ते आता बोललं उद्या ते आज करणार आहे ना, तर मी दत्ताच्या मंदिरात जाऊन मला ते दिवा वगैरे लावायचंच आहे.
हां, हां.
ते उद्या जाणार, उद्या करणार. उद्या दत्त जयंती, गुरुवार पण आहे.
हो, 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 हो.
हो, चांगला दिवस आहे उद्याचा.
हो.
आपलं मी ते माझं सांगते, माझ्या कामं सगळी बिन बोलल्याशिवाय होत आहे सगळं व्यवस्थित.
अरे हां, हां, हां. <chuckles> स्वामींनाच काळजी ना हो.
तो मुलगा हा हो, त्यांना आपल्यापेक्षा मोठी काळजी आहे त्यांना.
हो, हो. आपल्या भक्तांची
आपल्याला हो
काळजीच करत असतात.
आपल्याला नाही तेवढं त्यांना आहे ना.
हो. <chuckles> तर हो का.
मग कुठे पण हाक मारा, कुठे पण रस्त्यात जाताना नाव वगैरे गेलं की एकदा तरी गाडीवर दिसणार किंवा कुठे कशावर तरी दिसणार.
हो ना, हो. मग ते उगाच म्हणतात का भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
पोती मी तुझ्या पाठी, हा माझ्या घरात पण आहे ना तो पोती.
हां, हां, हां.
कारण माझी आई होती ना, त्या आईने आम्ही लावलेला, आम्ही गुरु वगैरे घेतलेला ना स्वामींचा, तेव्हा माझ्याकडे तो फोटो होता.
हां, हां. हां, हां, हां.
आणि आता माझ्या मोठ्या मुलीने दिलाय तो दत्ताचा वगैरे आणि स्वामींचा फोटो आहे तो माझ्या त्याच्यावर लिहिलेलं असतं ते स्वामींचं लिहिलं, भिऊ नको मी तुझ्या पाठी.
हां, हां, हां. छान आहे. हां, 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 हां. अरे वाह! हो, हो, हो. आणि ते असतात पण पाठीशी. लगेच हाक मारली तरी दर्शन देतात.
हो लगेच. तुम्ही जरा पण आपल्याला टेन्शन नाही. ते डाळीवरून बघितलं ना तुम्हाला अनुभव दिलेला डाळीचा.
हां, हां. हो, हो, हो.
हो मग तेव्हा तर मला नको झालेलं बाबा, ते दिवस अजून आठवतात.
<chuckles> <chuckles>
तेव्हापासून ती बोलते काय झालं की बोलते बघ जरा कुठे चमत्कार झाला तर असं.
हां. <laughs>
होय मी असं थोडं घरच्या वेळेला थोडं स्वामी येणार चमत्काराला, तू काय कुठे करते.
येतात, येतात. हाक मारली स्वामींना की स्वामी लगेच येतात.
हा ते भक्ताच्या याला येणार ना, थोडं येतात.
हो ना, हो ना.
मी काय करते, मला अगरबत्ती वगैरे लावायला भेटत नाही ना, मी आपले गुरुवारी दरवाजा बंद करते आणि मग अगरबत्ती वगैरे लावते मी घरात आतमध्ये रूममध्ये माझ्या म्हातारीला झोपवून वगैरे.
हां, हां, हां. हां. हां, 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 हां. हां, हां.
कारण तिथेच राहते ना मी.
हां, हां, हां.
माझी इच्छा आहे, मी आता बघते दहिसरमध्ये घर बघायचं आम्हाला भाड्याने.
हं, हं.
आपल्या घरात मला सेवा तरी करायला भेटेल ना त्यांची.
हो, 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 हो.
मी घरी घरी त्यांना माफी पण मागते, बाबा माझ्याकडून सेवा होत नाही, स्वामी वेडी वगैरे सेवा मान्य करून घ्या बाबा.
हां, हां. घेतात, घेतात मान्य करून.
<laughs> ते स्वामी आहेत ते.
हो, ते आपल्या मुलांना माफ करत असतात, सेवा स्वीकार करत असतात, हाक मारली की लगेच जात असतात.
हो हा हो, हाक मारल्यावर. आणि कधी पण बघा थोडं तरी दर्शन आहेच रस्त्यात किंवा कुठे काय.
हां, हां, हां. ते बरोबरच असतात ना.
आता हे मी हा, आणि मी ती लिखित सेवा करते ना लिहायची, ते त्या दिवशी मला झोप नव्हती येत, तर मी बोलली चल काय करूया, रात्री दोन दोन वाजलेले, मी बसली मग
हां, हां. हां, हां. हां, हां.
बॅटरी लावली माझ्या मोबाईलची पाठीमागून अशी थाप दिली ना मला, म्हणजे बस कर म्हणून.
हां. हां.
हा हा, असा धक्का दिला मला पाठीमागून.
अरे वाह! <chuckles> हां, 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 हां.
मी बोलली पाठीमागे असं मला आपल्याला कसं हात लावल्यावर कोणाचा तरी भास होतो ना, तसं झालं मला पाठीमागे.
हां, हां, हां. हां, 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 हां. म्हणजे त्यांनी दाखवलं मी आहे आसपास.
तर मी बोलली काय करू ते, हा हा तू राहा म्हणून. तरी पण मी ते पूजा करते ना संध्याकाळी एक तास, मी कोणाशी बोलत बिलत नाही, काय नाही, लादी बिदी पुसून मी माझं करत असते एक तास.
हां, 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 हां.
हा, गुरुचरित्र पारायण ते सगळं वाचत राहते, माळ जप का हे तारक मंत्र,
हां, हां.
हा हे सगळं बोलत राहते.
हं, हं.
मोबाईलवर म्हणजे वाचायला नाही आलं, मोबाईलवर ऐकते.
हां, हां. नाही तसं काही नसतं, मोबाईलवर ऐकलं तरी पण चालतं ताई.
हा हा, तर ते ऐकतच जाते मी आणि ते बोलतच राहते. म्हणजे थोडे थोडे दोन दोन अक्षर येत नाही, पण थोडं थोडं ते लोक बोलतात त्याच्या पाठीमागे बोलते.
हां, हां. आणि स्वामींची इच्छा झाली ना, की ते करून घेतात आपल्या भक्तांकडून.
हा हा, आणि एवढे शब्द की मला ही लोक काय विचारतात, तू काय बोलते शिकली नाही म्हणून, तुला लिवाय बिवायला कसं येते, कारण त्या वह्या वगैरे मी लिहून ठेवल्यात ना सगळ्या.
हां, हां. हां, हां, हां.
हा, मी बोलली हा येते. तर ती एक जण बोलते जेवण करणारी, हो तुम्ही काहीतरी खोटं बोलताय, तुम्ही शिकला होता.
हां, हां, हां.
अरे मी खोटं बोलून काय करू?
हो ना, हो ना.
हा, ते स्वामींचे विचार,
<chuckles> कशासाठी खोटं बोल कश
मी मला लिवायला येत नाही म्हणून.
हां, हां, हां. नाही पण खोटं बोलायचा विषयच येत नाही ना आणि स्वामी हां, स्वामींच्या अनुभवामध्ये खूप लोकं असे आहेत, की त्यांना वाचता लिहिता येत नाही, तरी पण अचानकच त्यांना ग्रंथ वाचता यायला लागला, लिहायला यायला लागलं श्री स्वामी समर्थ.
हा, असं विषयच नाही. मग आता ते श्री स्वामी समर्थ आणि कालपासून आले ओम ओम श्री स्वामी समर्थ, ते असं काहीतरी नवीन आलंय मोबाईलवर, ते पाठांतर करते 11 वेळा कालच्यापासून ते नवीन चालू केलं.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां. हां, हां. अरे वाह!
<laughs> आणि मग ते करते, मला आवडलं ना की ते भजनासारखं आहे ना, टाळ वगैरे वाजवतात वगैरे, ओम स्वामी समर्थ, ते श्री स्वामी स्वामी समर्थ, परत ते हा जय जय स्वामी समर्थ, ते सगळं आहे.
हां, हां. ओम श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हां, हां, हां.
तर ते ती बोलते तुम्ही कसे एवढं हे करता, म्हणजे ते स्वामींची इच्छा.
हां, हां. हो ना, हो ना.
<laughs> जरा पण मला काय हे भान नव्हतं.
<chuckles>
आणि आता आपण गुरुचरित्र वाचतो ना, ते मला ऐकून ऐकून जरा बोलायला पण येते.
हो, हो, हो. अरे वाह! म्हणजे ती स्वामींचाच चमत्कार ना ओ ताई, नाहीतर हं.
हा, मग चमत्कारच ना, एवढं आपण हेच नाही करत होतो तर.
हो ना, हो ना. बघा ना आता काहीच वाचता लिहिता येत नाही तरी पण ते एवढं जमतंय म्हणजे स्वामींचा चमत्कारच म्हणावा लागेल.
म्हणून. हो हो, मी लय खुश आहे बाबा.
हं, हं, हं. आणि हा अनुभव त्याच लोकांच्या बाबतीत घडत असतो ताई ज्यांनी स्वामी सेवा केली.
चालेल.
हा.
हम्म.
मी बोलते आपल्याला स्वामींना दिसली तरी चालेल, पण आपण सेवा करत राहायचं. पण त्या दिवशी मला समोर आले की नाही, म्हणजे स्वप्नात तरी दिसले म्हणजे असं.
करत राहायचं. हां. हो ना, हो ना. आणि तुम्हाला ते अजून डोळ्याच्या समोर दिसतायत म्हणजे ते साक्षात दर्शन झाल्यागतच झालं ना ताई ते.
हा हा दिसतात. हो हो. मग ते दर्शनच झाल्यासारखं झालं ना. आणि डाव्या कुशीवर मी झोपलेली होती ना.
हम्म. हां.
हा, त्याच्यामुळे ते आणि एकदमच तिकडूनच त्या बाईचा पण आवाज आला.
अरे वा!
बोला.
हां, हां, हां.
म्हणजे ती पण सवासीनच होती.
हो, हो, हो. किती छान ताई, खूप सुंदर आहे.
मग मला तर बरं वाटते सांगायला किती रिचार्ज नाही.
<laughs> नाही, नाही. खूप.
त्याच बाईने मला आता रिचार्ज भरून दिला आणि तिला पैसे दिले.
हां, हां.
मी मला रिचार्ज भरून दिलं मला, तेव्हा तिने आता रिचार्ज भरून दिलं.
हां. हां, हां. नाही, खूप सुंदर अनुभव आहे.
तर मी बोलले मला द्यायला. ते मोबाईल पण बघताय ना, या मोबाईलवरूनच अंदाज करा म्हणजे स्वामींचं किती
<laughs> मोबाईलचा पण एक चमत्कारच आहे ताई तुमच्या. <laughs>
आहे माझा.
एक चमत्कार, मोबाईल सुद्धा लगेचच चमत्कार करतोय.
आता करतोच तो.
<laughs>
बंद पडलेला मोबाईल माहितीये, एवढा तरी चालतोय आता.
हां. हो ना, हो ना. तुम्ही सांगितलं ना. <laughs>
मग मी आता स्वामींच्या रात्री मी बसली ना, एक तासात मोबाईल बंद पडत नाही माझा.
हां, हां, हां.
एक तास पूर्ण असते मी 9 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत.
हां.
छोटा मोबाईल आहे ना, त्याच्यावर फोन येतात म्हणून बंदच करून टाकला.
हां, हां, हां.
बंद करून टाकते, सकाळी चालू करतो मग त्याला.
हां, हां, हां.
पण आता या मोबाईलवरून आपण अंदाज घ्यायचा आहे किती आहे.
हो ना, हो ना. <laughs>
असं किती असतात ना ताई.
हां, हां, हां.
स्वामी आपले धन्य. मी सांगते ना, स्वामी तुम्ही धन्य आहात स्वामी.
हो, हो, हो.
मला बिन मागितल्याशिवाय सगळं.
हो ना. हो ना, हो ना. स्वामींची लीला अगाध आहे ताई. चालेल, चालेल ताई. खूप सुंदर अनुभव आहेत.
हा.
चालेल, मी शेअर करते ताई हा.
ते विचार करते. हा, त्याच्यासाठीच काय करायचं ते विचार करते. आता तिचं लग्न जमायला पाहिजे.
हां, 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 हां.
आता मी असं कुठचं हे ठेवत नाही, मला हे स्वामी द्या, ते द्या, काय द्या.
हां, हां, हां. आणि आपण मागितल्यानंतर स्वामी देतात असं पण नसतं ताई. कधी कधी त्यांना जे योग्य वाटतं तेच करत असतात ते. एखादी गोष्ट आपण एखाद्या भक्ताने हट्ट वगैरे केला तर त्यांना जे योग्य वाटतं तेच करत असतात ते. योग्य वेळ आली की खूप काही देत असतात. हां, चालेल. मी अनुभव शेअर करते ताई हा.
हा चला. हो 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 ठीक.
चला, श्री स्वामी समर्थ.
स्वामी, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना स्वामींचा आधार हा अशाच प्रकारे भेटत असतो. तर खरोखर या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही.
तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचे अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचे अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे जे स्वामींनी तुम्हाला अनुभव दिले तेच अनुभव तुम्ही शेअर करायचे आहेत. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जशी तुमच्यावर स्वामींची कृपा झाली तशीच अजून खूप लोकांवर स्वामींची कृपा व्हावी यासाठी जे स्वामींनी तुमच्या आयुष्यात चमत्कार केले, जे अनुभव तुम्हाला दिले ते अनुभव पुढे शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. कारण नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही वेळ, काळ, स्थळ कशाचीही गरज लागत नाही. तुम्ही जिथे असाल तिथे स्वामींचा जप चालू करू शकता आणि ही स्वामींची सेवा ही देखील एक उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे त्याला कोणत्याही नियम अटी नाहीत. त्यामुळे ही सेवा तुम्ही करून स्वामींना प्रसन्न करू शकता. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.